अंबरनाथ शिवसैनिक शहरप्रमुख अरविंद वालेकर आणि आमदार डॉ. बालाजी किनीकर यांचे दोन गट एकमेकांविरुद्ध नेहमीच नेहमीच वरचढ होण्याचा प्रयत्न करतात. मात्र आता अंबरनाथ नगरपरिषदेच्या निवडणुका लागताच वालेकर आणि किनीकर यांच्यामध्ये समझोता झाल्याचे चित्र पाहायला मिळते. एकमेकांना आपल्या बॅनरवर कधीही स्थान न देणारे हे दोघं नेते आता मात्र एकमेकांचे फोटो आपल्या बॅनरवर लावत आहेत. खुद्द अरविंद वालेकर यांनी यासंदर्भात स्पष्टीकरण दिले आहे.
मी फक्त लांडगे साहेबांची परवानगी घेऊन एक विषय अंबरनाथमध्ये जो नेहमीच पत्रकार बंधूंच्या देखील मनामध्ये आहे, मला काल परवा पण काही पत्रकारांनी विचारलं की अंबरनाथमध्ये असणारी गटबाजी हा विषय अनेक पत्रकार विचारतात, तर ही गटबाजी नसून ही स्पर्धा आहे. मी आणि आमचे सर्व मित्र एकमेकांच्या विरोधामध्ये गटबाजी करत नसून कामाची स्पर्धा करतोय. आमचं कोणाशीही वाईट नाही, कामाची स्पर्धा असल्यामुळं त्याचा फायदा नागरिकांना आणि पक्षाला होतोय. त्यामुळं असा कुठलाही विषय पत्रकार बंधूंनो तसा नाही. आदेश आल्यानंतर प्रत्येकजण पक्षाचंच काम करणार, त्यामध्ये आपल्या सगळ्यांना त्याची खात्री देतो.